मी संध्याराणी कोल्हे, काव्यसंध्या कळंब उस्मानाबाद सहभागी होत आहे. माझ्या स्वरचित अभंगाचं शीर्षक आहे सखा पांडूरंग. आषाढ लागता वेद हे वारीचे, विठ्ठल भेटीचे सर्वांनाच. आषाढ लागता वेद हे वारीचे, विठ्ठल भेटीचे सर्वांनाच. पंढरपुरी ती विठ्ठल माऊली, मायेची सावली उभी असे. पंढरपुरी ती विठ्ठल माऊली, मायेची सावली उभी असे. वेगे वेगे चाले रात्रंदिन सारे, वादळणी वारे अंगावरी. वेगे वेगे चाले रात्रंदिन सारे, वादळणी वारे अंगावरी. मुखी जप चाले रामकृष्ण हरी, चाले वारकरी पावसात. मुखी जप चाले रामकृष्ण हरी, चाले वारकरी पावसात. चिपळी मृदंग नाद हा घुमला, टाळही वाजला सोबतीने. चिपळी मृदंग नाद हा घुमला, टाळही वाजला सोबतीने. वैष्णव पताका घेतली सोबती, हरिनाम गाती रात्रंदिन. वैष्णव पताका घेतली सोबती, हरिनाम गाती रात्रंदिन. भजन कीर्तनी दंगवार करी, अखंड ही वारी चालली. भजन कीर्तनी दंगवार करी, अखंड ही वारी चालली. दिंडी ही निघाली चाले वारकरी, रामकृष्ण हरी मुखी जप. दिंडी ही निघाली चाले वारकरी, रामकृष्ण हरी मुखी जप. चिपळी मृदंग वाजतसे टाळ, ती तुळशी माळ गळा शोभे. चिपळी मृदंग वाजतसे टाळ, ती तुळशी माळ गळा शोभे. पताका फडके शानती भक्तीची, विठ्ठल भेटीची ओढ मनी. पताका फडके शानती भक्तीची, विठ्ठल भेटीची ओढ मनी. भजन कीर्तनी वारकरी दंग, घडे तो सत्संग दिनरात. भजन कीर्तनी वारकरी दंग, घडे तो सत्संग दिनरात. सखा पांडूरंग भक्तीचा भुकेला, वेगे वेगे चला दर्शनासी. सखा पांडूरंग भक्तीचा भुकेला, वेगे वेगे चला दर्शनासी. सोजवळते रूप करकटेवरी, उभा विठेवरी युगे युगे. सोजवळते रूप करकटेवरी, उभा विटेवरी युगे युगे. निर्मळ अंतरी करावी व भक्ती, तीच देते शक्ती संकटात. निर्मळ अंतरी करावी व भक्ती, तीच देते शक्ती संकटात. भोळा भाव माझा देवाचे चरणी, चांगली करणी हाती घडो. भोळा भाव माझा देवाचे करणी, चांगली करणी हाती घडो. सर्वांवरी कृपा तुझी ठेव देवा, सुखाचा तो मेवा सर्वांमुखी. सर्वांवरी कृपा तुझी ठेव देवा, सुखाचा तो मेवा सर्वांमुखी.
विठ्ठल चरणी सेवा ही घडावी, इच्छा ही फळावी नियमित. विठ्ठल चरणी सेवा ही घडावी, इच्छा ही फळावी नियमित. धावबा विठ्ठला वेगे वेगे आता, मुखी नाम घेता शांत मन. धावबा विठ्ठला वेगे वेगे आता, मुखी नाम घेता शांत मन. एकादशी व्रत नितनेम धरी, भोळा भाव हरी पांडुरंगा. एकादशी व्रत नितनेम धरी, भोळा भाव हरी पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल बोले ही लेखणी, संध्याची देखणी खरोखर. विठ्ठल विठ्ठल बोले ही लेखणी, संध्याची देखणी खरोखर. धन्यवाद.